हं? आज आहे तुझी बर्थडे. हं? काल म्हटली का नाही? आज आहे ना? हा?
मला मॅडम नाही
जायचं ना, जेवढी येते तेवढी म्हणायला. हं? मग मी सांगितलं म्हणून यायचं. कोण कसं काय तुला म्हणायचं मला आज येत नाही आहे. माझ मागं राहून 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 मग झोप ना.
आणि बाबाला बेंच नाही ग. नाही होत बेंच.
नमस्कार नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
तेच नाही बेंच छोट्या वर.
Ashwini Somoshi Vlogs सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. शुभ सकाळ.
बेंच
काय चाललंय सर्वांचं?
लास्ट बसून नाही तर फर्स्ट बसून लक्ष मॅडम राहिलं पाहिजे. ते मोठमोठे होऊन गेले. टिळक लोक त्यांचे आता फोटो क्लासमध्ये
हा. तो नाही.
ते बाहेरून शिकले म्हणून त्यांचे फोटो आज आता काढले.
काय?
हा, त्यांना क्लासमध्ये बसून शिकले.
नमस्कार नमस्कार गाववाले नमस्कार. एक्सरसाइज करता करता लाईव्ह घेत आहे. नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth. Good morning good morning. Ashwini Somoshi Vlogs सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. पोटासाठी एक्सरसाइज करत आहोत. पोटाची चरबी, एक्स्ट्रा वजन कमी कसं करायचं त्याच्यासाठी एक्सरसाइज करत आहे आणि त्याचे पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे. अरे वा, छान छान, धन्यवाद धन्यवाद गाववाले. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. रोज करा एक्सरसाइज. हो हो दादा, एक महिना झाले रोज एक्सरसाइज करत आहे पोटाची एक्स्ट्रा चरबी कमी करण्यासाठी आणि त्याचे पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे.
मी चार पाच दिवस केले एक्सरसाइज की मला कंटाळा येतो, असं का बरं? दादा तसंच होतं, चांगल्या गोष्टी करायला कधी पण कंटाळा येतो. मला पण तसंच होतं, पण पुढचा विचार केला का मग करायला लागतं. कारण एक्स्ट्रा जी चरबी असते ना, पोट जास्त वाढले त्याच्यासाठी करावं लागतं. हसत आहेत, हसा हसा. मी एक्सरसाइज पण करतो, तुमच्या संग बोलतो पण.
जातो.
हे असं हे असं हॅशटॅग वन का येतंय माझ्या मेसेज पुढं? हो हो, मी पण तेच म्हटलं का जे असं ब्ल्यू कलर मध्ये काय येतंय असं दादांच्या याच्या पुढं, काय मला पण समजलं नाही दादा असं काय येतंय. आणि मी पण तुम्हाला विचारणार होतो का असं हॅशटॅग आणि वन असं काय येतंय तुमच्या मेसेज पुढं? का का तुम्ही आमचे कंटिन्यू व्हिडिओ पाहतात म्हणून येतं का? <laughs> एक नंबरच्या लिस्टमध्ये आहे म्हणून. कमेंट्स करा, कमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, एक्सरसाइज पोटाची म्हणजे पोटाची एक्सरसाइज वजन कमी करण्यासाठी, पोचा पोटाची एक्स्ट्रा चरबी कमी करण्यासाठी एक्सरसाइजचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत, सर्वांनी पहा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार सर्वांना. कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा.
गाववाले दादा समजलं का कशासाठी येते ते? समजलं असेल तर मला पण सांगा. कर्नाटकवरून आपला लाईव्ह चालू आहे मित्रांनो. तसे आपण पुणेकरच आहोत, पण कामानिमित्त कर्नाटकला आहे. कॉमेडी चॅनल आहे आपलं. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो. ज्यांना ज्यांना पोटाचा त्रास असेल, पोटाची चरबी म्हणजे पोट जास्त वाढलेलं असेल, त्यांनी आपल्या काही एक्सरसाइजच्या स्टेप आहेत त्या नक्कीच तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दिसतील. त्या हिशोबाने जर व्हिडिओ एक्सरसाइज केली तर तुमची कमीत कमी एक महिन्याच्या आत तुमचं पोट कमी व्हायला सुरुवात होईल. कॉमेंट्स करा सर्वांनी, छान छान कॉमेंट्स करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा पाणी? संकेत दादा नमस्कार. नमस्कार, तुमचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. हां गाववाले दादा, आता समजलं मला ते काय येत आहे. जो लाईक करतोय ना त्याच्या पुढे हॅशटॅग आणि नंबर येतोय दादा. आता हे संकेत दादांनी लाईक केले, त्यांच्या पुढे दोन नंबर आलेले आहे. पहा काय चालू आहे दादा? एक्सरसाइज आहे. पोटाची एक्स्ट्रा आपली जी चरबी असती, जास्त पोट असते, ते कमी करण्यासाठी एक्सरसाइजच्या काही स्टेप आहे त्या करत आहे दादा. हा जो फर्स्ट तीन जण येतील ना त्यांना हे हॅशटॅग येतात. हो हो, thank you दादा, आम्हाला माहीत नव्हतं. पहिले गाववाले आले, तुम्ही दोन नंबर, आणि तिसरा हॅशटॅग कोणाला भेटतोय पाहूया. कॉमेंट्स करा सर्वांनी, छान छान कॉमेंट्स करा. Ashwini Somoshi Vlogs सर्वांचं स्वागत आहे मात्र मित्रांनो.
हो का, छान छान करा. मी पण केलं सकाळी. हो का दादा, खूप छान. आणि केलंच पाहिजे दादा, आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी एक्सरसाइज केलंच पाहिजे. हो दादा हो. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा मित्रांनो. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काय चाललंय सर्वांचं? छान छान कॉमेंट्स करा. येतो का वर? संकेत दादा सपोर्टिंग मेसेज, धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? एक्सरसाइज करत आहे. नमस्कार सर्वांना. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शका आभाळ एकदम भरगच्च आभाळ आलेला आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. माझे पण काम चालू आहे. हो का दादा, खूप छान. आणि सपोर्टिंग मेसेज करत आहे, धन्यवाद दादा, धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. Ashwini Somoshi Vlogs सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. झाला का सर्वांचा चहा पाणी वगैरे झाला का? पाऊस आलेला आहे, पाहू शकता. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पाऊस आला पाऊस, कर्नाटकला खूप पाऊस आहे, खूपच पाऊस आहे मित्रांनो इकडं. दहा मिनिटात पाहू शकता वातावरण चेंज झालं.
झाडू हे भरायला लावा.
हां,
नाही चालतं ना अगोदर.
छान छान कॉमेंट्स करा. बाहेर वातावरण कसं काळं कुट्ट झालेलं आहे, जोराचा पाऊस येणार आहे. छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार सर्वांना. पोटाची एक्स्ट्रा चरबी कशी कमी करायची त्याची एक्सरसाइज आपण आपण लवकरच आपल्या चॅनलवरती दाखवणार आहे मित्रांनो. एक्सरसाइजच्या काही नॉर्मली स्टेप आहेत, त्या जर केले ना नक्कीच आपल्याला फरक पडतो. एका महिन्यात चरबी कमी व्हायला मदत होते मित्रांनो. म्हणजे एक्स्ट्रा जे आपलं पोट असतं, वेट असतं, ते कमी होऊन जातं. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाला का सर्वांचा चहा वगैरे झाला का मित्रांनो? आणि आपलं कॉमेडी चॅनल आहे, चॅनलला व्हिजिट द्या. व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच सांगा. या सर्वांनी एक्सरसाइज करायला.
बरीच लोक आहेत मित्रांनो, लाईव्हला लाईक करा, डबल टच करून लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छान छान कॉमेंट्स करा आणि आपण कुठून आमची लाईव्ह लाईव्ह पाहत आहे ते पण कॉमेंट्समध्ये सांगा मित्रांनो, म्हणजे आम्हालाही समजेल कुठून कुठून पाहत आहेत माणसं. छान छान कॉमेंट्स करा. पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाहू शकता. कसरत, व्यायाम, कॉमेंट्स करा. कल्लप्पा दादा नमस्कार, नमस्कार, नमस्कार ताई, नमस्कार दादा, नमस्कार. आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे आणि तिसरा हॅशटॅग तुम्हाला भेटलेला आहे दादा. तीन नंबरचं लाईक डन केलेले आहे. लाईक डन, धन्यवाद दादा, धन्यवाद. पाहू शकता किती पाऊस चालू आहे दादा इकडं. कर्नाटकला खूप सारा पाऊस चालू आहे. धन्यवाद दादा, गुड मॉर्निंग तुम्हाला. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कल्लप्पा दादा झाला का चहा पाणी झाला का? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. एक्सरसाइज हो दादा, धन्यवाद दादा तुमचा अनमोल वेळ दिल्याबद्दल. पोटाची एक्स्ट्रा चरबी कमी करण्यासाठी, आपलं एक्स्ट्रा जे पोट आहे ते कमी करण्यासाठी एक्सरसाइजचे व्हिडिओ येणार आहे. आपल्या चॅनलला नक्कीच व्हिजिट करा सर्वांनी. कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. छान छान कॉमेंट्स करा.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सपोर्टिंग मेसेज धन्यवाद दादा कल्लप्पा दादा. एक्सरसाइज चालू आहे आणि लाईव्ह पण चालू आहे. भरपूर लोक आहेत, लाईक करा, कॉमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कल्लप्पा दादा सपोर्टिंग मेसेज धन्यवाद. कल्लप्पा दादा आपले खूप जुने सबस्क्रायबर आहेत, पहिल्यापासून आजपर्यंत सपोर्ट करत आहेत. दीड दोन वर्ष झाले मित्रांनो. सपोर्टिंग मेसेज धन्यवाद दादा, धन्यवाद. आजवर जो सपोर्ट केला तोही इथून पुढे करत राहा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. एक्सरसाइजचे व्हिडिओ येणार आहेत आपल्या चॅनलवरती, सर्वांनी पहा मित्रांनो. पोटाची एक्स्ट्रा चरबी कमी करण्यासाठी कुठल्या एक्सरसाइज स्टेप करायच्या नक्कीच तुम्हाला आपल्या लाईव्हवरती दिसेल. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. Ashwini Somoshi Vlogs सर्वांचं स्वागत आहे. ओके बाय दादा, धन्यवाद दादा. कल्लप्पा दादा धन्यवाद, तुमचा अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद दादा. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यांना आंघोळ करायला सांगा.
हा, हे केलेलं पाण्यामध्ये. हा, पाण्यामध्ये.
छान छान कॉमेंट्स करा. कुठून आहात आपण कॉमेंटने सांगा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
कमेंट्स करा, कमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुणेकर आहोत आपण, कर्नाटकवरून लाईव्ह चालू आहे. एक्सरसाइज चालू आहे मित्रांनो, पोटासाठी एक्सरसाइज. एक्स्ट्रा पोट कसं कमी करायचं. आवरा, टाइम झाला, आंघोळ करा बाळा, स्कूलला जायचं ना. पावणे आठ झाले, पावणे आठ, सेवन फोर्टी फाईव्ह.
झालं सगळं बाजूला.
भरले का?
Seven forty five.
Comments करा, छान छान कॉमेंट्स करा. अजून दोन मिनिटं लाईव्ह असणार आहे मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
मोठी मोठी हंडा. तुला हंडा बनवायला तुला येईल.
नमस्कार सर्वांना मित्रांनो, Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. आणि पोटाची एक्स्ट्रा चरबी, एक्स्ट्रा वजन कसं कमी करायचं त्याचे एक्सरसाइजचे व्हिडिओ आपण नक्कीच चॅनलवर दाखवणार आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. कर्नाटकवरून आपली लाईव्ह चालू आहे, मँगलोर. चला तर पंचवीस मिनिटं झालेले आहेत मित्रांनो. बाय बाय सर्वांना, बाय.